नमस्कार S T C family. मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची सिरीज जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजूनही सत्तर टक्के प्रेक्षक असे आहेत ज्यांनी ही सिरीज ऐकली आहे पण सबस्क्राईब केलं नाही आहे, तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. ज्या प्रकारे आम्ही प्रॉमिस केलं होतं की रोज एक एपिसोड येईल, त्यानुसार रोज एक एपिसोड पब्लिश होत आहे. तुम्हीसुद्धा पाचशेपेक्षा जास्त लाईक्स आणि सबस्क्राईब करून तुमचे प्रेम दाखवायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की ही स्टोरी तुम्हाला कशी वाटत आहे. सादर करीत आहोत कथेचा अठरावा भाग, मीतवर खेळली मायाची नजर. मयंकने कॉल ठेवला आणि त्याच्या चेअरवर बसला. त्याने स्वतःचं डोकं हलवलं. त्या कॉन्ट्रॅक्टचा ड्राफ्ट त्याच्या हातात होता. त्याने आणखी एकदा तो कॉन्ट्रॅक्ट नजरेखालून घातला. मीतने कॉन्ट्रॅक्टमध्ये ठेवलेल्या अटी त्याला मूर्खपणाच्या वाटत होत्या. त्या कॉन्ट्रॅक्टमुळे राजाध्यक्षांचा संपूर्ण जगामध्ये अपमान होण्याची शक्यता होती. कदाचित लोकांनी त्यांचा तिरस्कार देखील केला असता. पण मग शर्वरीने झोपायला बोलवल्यानंतर त्याने स्वतःचे विचार थांबवत तो कॉन्ट्रॅक्ट बंद केला. लॉकर उघडून त्यात ठेवून दिला आणि उद्या सकाळी उठल्यावर पहिलं काम हे राजाध्यक्षांचं करायचं असं मनाशी ठरवून मयंक झोपायला गेला. मयंकसोबत फोनवर कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलून झाल्यावर दीड दोन तास मीतचं काम चालूच होतं. ठरवलेली सगळी कामं संपवून मीत झोपायला बेडरूममध्ये गेला. नेहमीप्रमाणे त्याने उशांची भिंत बनवली आणि बेडवर पडून उद्या कॉन्ट्रॅक्ट फायनल करून त्यावर सह्या करायच्या आहेत, उद्याचा दिवस कसा महत्त्वाचा आहे हा विचार करत तो झोपी गेला. मीतने त्याच्यासाठी सुद्धा ब्रेकफास्ट करायला सांगितल्यामुळे maya खुश होती. सवयीप्रमाणे पहाटे पाच वाजता तिला जाग आली. तिने शेजारी पाहिले. मीत अजूनही गाढ झोपेत होता. काल रात्री काम करून झोपायला त्याला बराच उशीर झाला असेल असं तिला वाटलं. झोपेत तो अतिशय क्यूट दिसत होता. फ्रेश होऊन ती जॉगिंगसाठी निघाली. बाहेर अजूनही अंधार होता. Good morning ma'am. एंट्रन्सवरच्या स्टाफने तिला झुकून नमस्कार केला. Good morning uncle, Maya स्मित हास्य देत बोलली. आपल्यापेक्षा वयाने दुप्पट असलेल्या माणसाने तिला मॅम म्हणून संबोधल्याने तिला विचित्र वाटलं. जॉगिंग करून आल्यानंतर तिला त्या दोघांसाठी ब्रेकफास्ट बनवायचं होतं. ब्रेकफास्टला काय बनवायचं, मीतला काय आवडेल याचा विचार करत तिने जॉगिंग केलं, पण तिला काही सुचत नव्हतं. इतके सगळे ऑप्शन्स होते, पण मीत कालच बोलला होता की त्याला काय आवडतं यापेक्षा काय आवडत नाही याची मोठी लिस्ट त्याच्याकडे आहे.
त्याला रात्री ब्रेकफास्टला काय बनवू विचारायला पाहिजे होतं, ते विचारायचं राहून गेलं असं तिला वाटलं. आज पहिल्यांदा तो तिच्यासोबत ब्रेकफास्ट करणार होता, म्हणून असं काही बनवायला नको ज्याने उद्यापासून त्याला माझ्यासोबत ब्रेकफास्ट करावा वाटणार नाही अशी थोडीशी भीतीही तिला वाटली. जॉगिंग करून ती बेडरूममध्ये आली आणि आवरून ब्रेकफास्ट बनवण्यासाठी किचनमध्ये जाण्यासाठी निघाली. इतक्या सकाळी राजाध्यक्ष परिवाराच्या सुनेला किचनमध्ये पाहून किचन स्टाफला आश्चर्याचा धक्काच बसला. maya किचनमध्ये शिरली. गुड मॉर्निंग रोझीजी, maya किचनमध्ये शिरत म्हणाली. रोझी किचनमध्ये काहीतरी करत होती. maya तिला इतक्या आदरपूर्वक बोलावत असल्याचं पाहून रोझीला अवघडल्यासारखं झालं. मीत किंवा आजोबासमोर मायाने रोझीला असं संबोधलं तर ते रोझीसाठी चांगलं असणार नाही असं तिला वाटलं. गुड मॉर्निंग मॅम, तुम्हाला काही हवं आहे का? रोझीने विचारलं. मी ब्रेकफास्ट, maya बोलत होती. ब्रेकफास्ट तयार करण्यासाठी मी शेफला बोलवते. तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये काय काय खायला आवडेल? मायाचं बोलणं मध्येच थांबवत रोझी म्हणाली. मायाला भूक लागली असेल आणि म्हणून इतक्या सकाळी ती ब्रेकफास्ट तयार झाला आहे का हे पाहायला आली असेल असं रोझीला वाटलं. नाही नाही, मला सध्या ब्रेकफास्ट नको आहे. मी मिस्टर राजाध्यक्षांसाठी ब्रेकफास्ट बनवायला आली आहे, maya म्हणाली. नकळत मीत म्हणण्याऐवजी ती मिस्टर राजाध्यक्ष म्हणून गेली. सॉरी, कोणासाठी? यंग मास्टरसाठी ब्रेकफास्ट? रोझीने आश्चर्याने विचारलं. मीत सकाळचा ब्रेकफास्ट करत नाही हे रोझीला माहिती होतं. आजोबासुद्धा त्याने सकाळी ब्रेकफास्ट करावा म्हणून किती मागे लागत असत, पण त्याने आजोबांचे देखील म्हणणे ऐकलं नव्हतं. आजोबांनी जेव्हा त्याला ब्रेकफास्ट न करण्याचं कारण विचारलं होतं तेव्हा तो म्हणाला होता की ब्रेकफास्ट केलं तर त्याला त्याच्या आईची आठवण येते. तिच्या हाताने तिने बनवलेले आलू पराठे आणि पॅनकेक्स त्याला आठवतात आणि ती त्याच्या आयुष्यात नाहीये या जाणीवेने त्याचा पूर्ण दिवस दुःखात जातो. याच कारणामुळे तो कधीही ब्रेकफास्ट करत नसत आणि म्हणूनच शेफ आणि रोजी देखील मीतला ब्रेकफास्टबद्दल कधी विचारत नसत किंवा आग्रह करत नसत. मायाने कदाचित त्याला न विचारता परस्पर त्याच्यासाठी ब्रेकफास्ट बनवला तर तो खाणार नाही असं रोझीला वाटलं.
नक्की तुम्ही यंग मास्टरसाठी ब्रेकफास्ट बनवणार आहात? त्यांना माहिती आहे का की तुम्ही त्यांच्यासाठी ब्रेकफास्टचं प्लॅनिंग केलं आहे? रोझीने कचरतच विचारलं. तिला मीतबद्दल ब्रेकफास्टबद्दलच्या गोष्टी माहिती आहेत की नाही याची खात्री रोझीला करून घ्यायची होती. हो रोझीजी, मीतने स्वतः मला ब्रेकफास्ट बनवण्यासाठी सांगितलं आहे. त्याच्या ब्रेकफास्टची जबाबदारी त्याने आजपासून माझ्यावर सोपवली आहे, maya अभिमानाने म्हणाली. खूप मोठं काहीतरी मिळवल्यासारखं तिला वाटत होतं. मीतच्या ब्रेकफास्टची जबाबदारी. मायाच्या या वाक्याने रोझीला आश्चर्याचा धक्का बसला. वर्षानुवर्षे जो माणूस ब्रेकफास्ट करायला तयार नव्हता तो केवळ मायाच्या इथे असण्याने ब्रेकफास्ट करण्यासाठी तयार झाला होता. यंग मास्टरमध्ये झालेला बदल रोझीसाठी आनंददायी होता. इतक्या वर्षात आजोबांना जे जमलं नाही ते मायाने करून दाखवलं असं तिला वाटलं. ब्रेकफास्टमध्ये काय करावं असं तुम्हाला वाटतं? मीतला काय खायला आवडेल? मायाने रोझीला विचारलं. मायाच्या प्रश्नाने रोझी भानावर आली. तुम्ही आलू पराठा आणि पॅनकेक्स बनवू शकता. यंग मास्टरांना आवडेल. त्यांच्या आईसुद्धा त्यांच्यासाठी याच गोष्टी ब्रेकफास्टला बनवायच्या. त्यांचं ते फेवरेट होतं, रोझी म्हणाली. काल रात्री मायाने सगळा स्वयंपाक केला होता. त्यानंतर खरं तर रोझीने ठरवलं होतं की आजपासून मायाला किचनमध्ये काही करू द्यायचं नाही. जेव्हापासून लग्न करून ती या घरात आली होती तेव्हापासून तिने सगळा स्वयंपाक स्वतः केला होता. तिच्यामुळे राजाध्यक्षांच्या घरी कामाला असलेल्या सेवन स्टार रेस्टॉरंटमधील शेफला काही काम करावं लागत नव्हतं. पण जर मायामुळे मी ब्रेकफास्ट करत असेल तर तिला किचनमध्ये जे पाहिजे ते करू द्यायचं असं रोझीने ठरवलं. मी तुम्हाला मदत करेन मॅम, रोझी एप्रन उचलून स्मितहास्य करत म्हणाली. रोझीला maya जवळची वाटली. मायाबद्दल तिच्या मनामध्ये आपुलकी निर्माण झाली. मीत आणि आजोबांची काळजी करणारं आणखी कोणीतरी या घरामध्ये आहे या विचाराने ती सुखावली. जर maya राजाध्यक्ष परिवाराच्या भल्यासाठी काही करत असेल तर तिला पूर्ण पाठिंबा द्यायचा, लागेल ती मदत करायची असा तिने मनाशी निश्चय केला. नक्की आवडेल मला तुम्ही मदत केलेलं. मायाने सुद्धा स्मितहास्य केलं आणि रोझीची मदत स्वीकारली. maya स्वयंपाकघरात काम करण्यात अतिशय जलद आणि कार्यक्षम होती. तिची किचनमध्ये काम करण्याची स्पीड पाहून रोझी प्रभावित झाली. मायाने खूप कमी वेळात ब्रेकफास्ट बनवला.
टेस्ट करून सांगाल कसं झालंय ते? मीतला आवडेल ना? maya रोझीला म्हणाली. मीतच्या आईनी त्याच्यासाठी बनवलेलं ते फेवरेट ब्रेकफास्ट फूड होतं. ते त्याला आवडायला पाहिजे असं मायाला वाटलं. रोझीने सगळ्या पदार्थांची टेस्ट घेतली. तिने मीतच्या आईच्या हातचे पराठे किंवा पॅनकेक्स कधी चाखले नव्हते, पण मायाने बनवलेले पदार्थ खरोखरच स्वादिष्ट झाले होते. खूप छान झालं आहे मॅम, आवडेल यंग मास्टरांना, रोझी बोलली. Thank you मला मदत केल्याबद्दल. रोझीने ब्रेकफास्ट बनवण्यासाठी केलेल्या मदतीसाठी मायाने तिचे आभार मानले. तिच्यासाठी देखील मायाने एक्स्ट्रा पराठे आणि पॅनकेक्स बनवले. maya किचनमधून बाहेर पडली. तिने घड्याळाकडे नजर टाकली. जवळपास आठ वाजत आले होते. मीत अजूनही झोपला असेल असा विचार तिने केला. बेडरूममध्ये जाऊन आंघोळ करावी आणि परत खाली येऊन ब्रेकफास्टसाठी मीतची वाट बघत बसावी असा विचार करत ती पायऱ्या चढत बेडरूममध्ये जाण्यासाठी निघाली. मायाने बेडरूमचा दरवाजा ढकलला आणि आतमध्ये शिरली. तिने बेडवर नजर टाकली. मीत तिथे नव्हता. तिला बाथरूममधून शॉवरचा आवाज ऐकू आला. तिला लगेच आंघोळ करायची होती, पण मीत आंघोळीसाठी आधीच आतमध्ये गेला होता. तो बाहेर येण्याची वाट बघत ती बेडवर बसली. मीत आंघोळ करून आल्यानंतर आपण आंघोळीला जायचं आणि त्यानंतर ब्रेकफास्ट करून मॅरेज कॉन्ट्रॅक्ट फायनल करायचं आणि त्यानंतर दुपारी आजोबांना सुद्धा भेटायला जायचं आहे असा विचार करत ती बेडवर बसली होती. मीत आंघोळ करून बाथरूमच्या बाहेर यायला निघाला. जेव्हा तो आंघोळीला गेला होता तेव्हा maya रूममध्ये नव्हती, म्हणून आत्मविश्वासाने तो बाथरोब न घालता फक्त कमरेभोवती सैल टॉवेल गुंडाळून बाहेर पडला. ती रूममध्ये परत आली आहे याची त्याला कल्पना नव्हती. बाथरूमच्या बाहेर आलेल्या मीतवर मायाची नजर पडली. त्याची उघडी छाती आणि ॲब्सकडे ती नकळतपणे एकटक पाहत होती. या अशा हँडसम मुलामध्ये जगातील कोणत्या मुलीला रस नसेल असं तिला वाटलं. मायाने दुसरीकडे पाहण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण तिची नजर त्याच्यावरून हटू शकली नाही. maya आपल्याकडे एकटक बघत असल्याचं मीतला जाणवलं आणि त्याला अवघडल्यासारखं झालं. त्याने लगबगीने त्याचे हात छातीवर ठेवले, जणू काही मायाची नजर त्याला रोखता येईल, पण त्याचा हा प्रयत्न तुटपुंजा होता. आपल्यामुळे मीतला अवघडल्यासारखं झालं आहे हे मायाला लक्षात आलं. ती भानावर आली आणि तिने तिची नजर दुसरीकडे फिरवली.
सॉरी, तू आत आलेलं मला लक्षात आलं नाही. मला काही आवाज पण नाही आला. तो अशा अवस्थेमध्ये बाथरूमच्या बाहेर आल्याने मायाला लाज वाटली असेल आणि तिला गैरसमज होऊ नये म्हणून स्वतःची सफाई देत मीत म्हणाला, मी आत्ताच बेडरूममध्ये आले. maya त्याच्याकडे न पाहत इतर कुठेतरी पाहण्याचा प्रयत्न करत म्हणाली, ब्रेकफास्ट बनवून झाला आहे. माझी आंघोळ झाली की आपण ब्रेकफास्ट करून घेऊयात, ती पुढे बोलली आणि कपाटाकडे निघाली. हो नक्की, तू तयार हो, मी खाली तुझी वाट बघतो, मीत म्हणाला. आत्ता जे झालं याने गडबडल्यामुळे मीत असं बोलून बेडरूमच्या बाहेर जायला निघाला. हे पाहून मायाला हसू आवरलं नाही. तरी देखील स्वतःचा हसू आवरायचा प्रयत्न करून ती म्हणाली, मीत असाच खाली जाणार आहेस का ब्रेकफास्टला? डोंट वरी, तू हो आरामात तयार आणि मग खाली जा. मी असंही आंघोळीला चाललेच आहे. मी बाहेर येईपर्यंत तुझं होईलच आवरून. हे ऐकून मीत भानावर आला. मायासमोर स्वतःच स्वतःची केलेल्या फजतीमुळे त्याला थोडंसं लाजीरवाणं वाटलं, पण मग त्याला स्वतःला पण या मजेशीर वागण्यावर हसू आलं. मायाने कपाटातले तिचे कपडे काढले आणि हसू आवरत लगबगीने बाथरूममध्ये घुसली. maya आंघोळीला गेलेला पाहून मीतने आवरायला सुरू केलं. बाथरूममध्ये तिने हँगरवर कपडे ठेवले आणि अचानक तिची नजर स्वतःच्या आरशातल्या प्रतिमेवर पडली. काय करतेस हे maya? बाथरूमच्या आरशासमोर उभी राहून ती स्वतःशी मनातच पुटपुटली. काय झालं होतं तिला? ती का असं वागत होती?
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.